अंगणवाडी शिक्षिका मदतनीस खास पाच मागण्या होणार पूर्ण. अंगणवाडी शिक्षिका पंधरा हजार प्लस दहा हजार पेन्शन दरमहा लाभ, मदतनीस आठ हजार पाचशे फुलपगारी रजा मंजूर. सूर्यमणी गायकवाड यांच्याकडून खास अंगणवाडी चौदा ऑगस्ट ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. शासकीय कर्मचारी म्हणून नोंद करा, अंगणवाडी कर्मचाऱ्यांकडून आंदोलन. विविध प्रलंबित मागण्यांसाठी बीड जिल्हा परिषदेसमोर बुधवारी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीने आंदोलन करण्यात आले. शेकडो अंगणवाडी कर्मचारी यात सहभागी होत्या. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार अंगणवाडी कर्मचारी हे पूर्ण वेळ कर्मचारी आहेत, त्यांना मानधन देण्यात देता येणार नाही. यामुळे त्यांची शासकीय कर्मचारी म्हणून नोंद करावी, त्यांना वेतन व ग्रॅज्युटीचा लाभ द्यावा, सेवानिवृत्तीनंतर दरमहा पेन्शन लागू करावी, ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून थकीत प्रोत्साहन भत्ता देण्यात यावा, आजारपणामध्ये भरपगारी रजा देण्यात यावी, नवीन अंगणवाडी केंद्रे मंजूर करावीत यासाठी हे आंदोलन करण्यात आले. यावेळी संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष सूर्यमणी गायकवाड, जिल्हाध्यक्ष संध्या मिश्रा, उपाध्यक्षा सिंधू घोळवे, तालुकाध्यक्ष इरफान शेख यांच्यासह अनुसया वायबसे, महानंदा मोगरकर व इतर शेकडो अंगणवाडी कर्मचारी, सेविका, मदतनीस यांनी उपस्थिती होती. यावेळी जिल्हा परिषदेसमोर मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करण्यात आली. अडचणी सोडविण्यात याव्यात, तणावमुक्त वातावरण कामाकरिता व्यवस्था करावी, पंतप्रधान मातृवंदना योजनेचे काम अंगणवाडी सेविकांना लावण्यात येऊ नये, थकीत टी ए डी ए, इंधन बिल, सिम कार्ड रिचार्जसाठी पैसे देण्यात यावे या मागण्यासाठी लातूर शहरासह जिल्ह्यातील सुमारे दोन हजार पाचशे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी मंगळवारी धरणे आंदोलन केले. दुपारी दीड ते चारपर्यंत महिला व बालकल्याण विभागासमोर हे धरणे आंदोलन करण्यात आले.